म्हणून मेळा जमिनीला 5 25 हे 3000 लोकांचे गाव हजारोच्या संख्येने गजी पडलेले आहेत. आता 200 ते 300 गजी पडलेले आहेत. देव मंदिराच्या मागच्या बाजूला आहे आणि गजी पुढे पडतोय. देवाने सांगितल्या पद्धतीने वर्षानुवर्ष हे स्वराज्य घेतलं जाणार आहे आणि आमचं तरुण मंडळ या ठिकाणी उचलतो. देवाला खेळण्याची जागा या ठिकाणी करून द्यायचंय. या ठिकाणी कोणी अडचण करू नका. परमदेवाची स्वारी मंदिराच्या डाव्या बाजूला, मागच्या बाजूला आहे. तरुण मंडळाला विनंती आहे, आपण तिथं अडचण होत असलेले आपण कोणी त्या ठिकाणी थांबू नका. त्या ठिकाणी गडी उचलण्याचं काम आमचं तरुण मंडळ करतोय. या ठिकाणी भाविक भक्तांना विनंती आहे, तरी आपण उचलायचंय, देवाची सेवा करायची. सेवा केल्याने वर्षभर तुम्हाला देवा मिळणार आहे, यात कुठली शंका नाही. चला पुढं.
देवाला भानोबा देवाला खेळू द्या. देवाची स्वारी मंदिराच्या डाव्या बाजूने या ठिकाणी पुढे आणि मग मंदिराला प्रदक्षिणा घालून ती पुढे तशीच डोंगराच्या दिशेने निघालेली आहे. भाविक भक्तांना विनंती आहे, आपण या ठिकाणी गर्दीमध्ये बसू नका.
यात्रा दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे.
शूटिंग नाही करत. दाखवतोय.
त्यामुळे यात भाग असणार आमचा पत्रकार बंधू विनोद गायकवाड आणि त्यांचे.